गो.
शूट पाहिजे मला. कसं घेणार तो? हे तर दाखव मला कसं.
नमस्कार मित्रांनो, मी योगेंद्र, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आजचा आहे दुसरा दिवस आणि आत्ता आम्ही चाललोय नदीवरती पोहायला. दुपारचे ऑलमोस्ट आता दोन अडीच वाजून गेलेले आहेत, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता गौरी, बंटी, मी, निनाद, माधवी आम्ही सगळे नदीवर चाललोय.
मी पण.
हा तू पण. तर आता इथून आता चाललोय, इथून आम्ही जाणार आजीच्या घराजवळ, तिथे निनाद राहतो आणि तिथून निनादला घेऊन आम्ही नदीवर जाऊ. हे बघा, हे आलेले आहेत आता, दिसले काय? तर चला जाऊया नदीवर, बघूया इकडची नदी कशी आहे, Khed चिपळूण Khed मधली.
गाइस, मेरे पास चड्डी नहीं है तो मैं ओली चड्डी पहना हूँ.
अच्छा बघा, गौरीची चड्डी नाही आहे, गौरीकडे ओली चड्डी आहे, तीच चड्डी घातली तिने.
काल जी स्विमिंग पूल मध्ये घातलेली ती सुकली नाही आता तीच आहे.
ओली चड्डी ओली
पावसाळ्यात हेच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे सगळ्यांचेच प्रॉब्लेम असतात हे. चला निघूया आपण नदीवरती.
ओली चड्डी ओली.
तिच्या घराजवळ आणि निनादची वाट बघतो आणि हा बघा आलेला आहे निनाद. अरे त्याने चड्डी नाही घेऊन आला, त्याला विचार चड्डी कुठे आल्यावर,
मला काय ते जनावरांचं
त्याला विचार ना चड्डी कुठे आहे.
तिथून आहे, तिथून
घूम के आओ, घूम के आओ.
तिथून आहे बोललो.
निनाद चड्डी नाही आणली, असंच बोलत राहणार.
नाही, असंच. हा.
आमच्या इथे काय नाही, माझाच भाऊ आहे.
बघितलं गौरी. तो फायनली आता आम्ही नदीवर आलोय आणि आता गाडी पण धुवायची, त्यामुळे माधवी काय, माधवी तर आहे इकडे, त्यामुळे आता आम्ही इथे हे काय नदीवर पोहणार आहे.
एक फनी सीन झाला, एक फनी सीन झाला आता. फनी सीन इकडून ना बेडूक असं उडी मारली आणि गेला उडी मारून.
आणि हम्म वा, हे बघ फिश बघ पुन्हा.
बेडूक पण आहेत.
हो चला रेडी होऊया आपण लगेच आता.
ओले
हो ऑलरेडी बघा हे उतरले पाण्यामध्ये, माझी वाट पण नाही बघितली. गौरी लाज वाटते तुला?
नाही. अरे मला लाज सोड, मला भीती वाटते.
माहिती आहे, मान्य आहे तुझी ओली होती चड्डी, पण एवढी घाई काय होती ओली करायची?
मला इथे भीती वाटते. मग पायाला पण लागलं.
अगं तिथे पाणी कमी आहे बघ.
हो आता जातो मी आतमध्ये पण.
लागलं तर मी आम्ही काय करू? नाचू.
उतर पाण्यात, तुला दाखवतो.
हो, हातातली चप्पल दाखवा.
चप्पल झाली मला.
माझी सात नंबरच आहे,
ए भाई, छह नंबर दिखाना जरा.
माझी सा
छे नंबर.
ओ, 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 ए, छह नंबर दिखा, थोड़ा फिटिंग आना चाहिए.
नहीं नहीं, सात नंबर चाहिए बस.
अरे स्लिप होत आहेत सगळे पाय.
हा तेच बोलतीये मी.
अरे इकडे खोल आहे इकडे
तिकडे खोल आहे.
पुन्हा ये अंडर वॉटर आहे. तर ऑलरेडी मी उतरलो, इकडे एवढं पाणी आहे खोल. पुन्नू थांब, तुला मी सांगतो कुठून, इकडून उडी मार वरून. हा हा तो घाल, ये तू.
अहो या हो, अहो या ना.
हो वहिनी या हो. एक घाल.
राहू दे, ठेव, तू ये लवकर. हा
हो या ना वहिनी. अहो हे बघा, एका फोबिया या बसला तो तुमका काय या.
गन्नू ये, गन्नू उडी टाक. गन्नू इथे उडी टाका, इथे टाक पटकन.
बोन्नू पुढे उडी मारा, इकडे दगडी आहेत, इकडे उडी मारायची.
इथे दगडी आहे का? इथे टाक, हे इथे
ए फटो
बोन्नू बोन्नू मारणार क्लिप जम्प. रेडी.
नाही तू, आपण दोघं, आपण दोघं.
हा अरे इकडे पाणी तेवढं खोल ना उडी मारायला पुन्हा.
ना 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 नाही, जा तो पहिला जा.
ए निनाद पाणी कुठे आहे? मी उडी मारू शकतो एवढं. हा चल मी मा नाही हा पहिलं मी मारतो.
ना, पहिला तू, पहिला तू.
हा पहिला थांब ना, ढकलू नकोस मला,
नाही
ढकलू नको मला.
इथे
हा ढक मारू दे मला उडी, मग तू मार.
इथे दगड आहे माझ्या इथे, इथे माझ्या इथे दगड आहे, इथे मार.
हा पहिली मी मारतो. कुठे? हा
अरे तू त्याला सोड ना,
हा ना, सोड ना मला तू.
दगड नाही ना?
नाही
हा हा नुनू, गुन्नू गुन्नू इथे अशी वरून मार,
इकडे उभा राहा.
इकडे पुढे मार.
वरून वरून मार.
नन्नू नाव आहे योगेंद्रचं.
मारली मारली ना.
मारली डेंजर.
हा अशीच मार ना. तेव्हा तिकडे पुढे
तिकडे जाऊया. तो पण आहे मस्त पैकी.
जा.
थांब, थांब.
मला पण जायचं.
Under water go.
शूट पाहिजे मला. कसं घेणार तू? येतं दाखव मला कसं घेणार.
चलो. हो हा इकडे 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 इकडे. ओ
आणि अशा प्रकारे बुन्नू शिकलेला आहे उड्या मारायला.
पुन्हा शिकला.
मी मी पहि- पहिल्यांदा नाही उड्या मारल्या, खूप वेळा मारले.
प्रगती झाली. कुठे आहे
हम्म फाट्या. बुन्नू इकडे अंडर वॉटर जा.
गुन्नू? कसं पाण्यामध्ये ठेंबडतो तसा आवाज. इकडे इकडे गुन्नू.
सो आता आंघोळ वगैरे झालेली आणि आम्ही सगळे फ्रेश होऊन आता चाललो आहोत भुलेश्वर मंदिरात. ते गौरीच्या इकडचं लास्ट टाइमच्या Vlog मध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही त्या मंदिरात होतो. फुलं वगैरे घेतलेली आहे.
Vlog कधी येणार आहे?
हा
Vlog कधी येणार आहे?
हा लवकरात लवकर येईल.
आधीचे Vlog टाकलेस?
टाकलेत ना, बघ बघ तू माझे Vlog बघतच नाही ना ग.
निवतीचा नाही टाकलाय.
बघा
टाकलास?
निवतीचा नाही, हा इकडचा बोलतोय मी.
निवती या याच्या आधीचा कुठला Vlog आहे निवतीचा? मग निवतीचा Vlog आला पाहिजे होता.
नाही अरे, पण मी काढलेच नाही ना Video.
हा हा माणूस अजिबात रेग्युलर नाहीये आणि याला अजिबात
सिरियस नाही ना, सिरियस नाही ना.
शूट कर लेता है लेकिन एडिट नहीं करता.
और अपलोड तर दूर की बात. नाही नाही, टाकेल टाक.
आणि बघा, यांनी मला चॅलेंज दिलेलं आहे, त्यामुळे हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला या ब्लॉगमध्येच कळतंय की असं होत गोष्टी होतात. कारण ह्यांना काय सांगणार रे मी बिझी किती असतो.
आम्हाला कामधंदेच नाही, आम्ही फुकट असतो.
बिलकुल नाही, फुकट आहे फुकट.
हो.
त्यामुळे आता आम्ही चाललोय आता भुलेश्वर मंदिरात. भुलेश्वर मंदिर तुम्ही बघितलं असेल. तर हे रिक्षा आली मागून, सो जाऊया तिकडे. सो फायनली मित्रांनो आम्ही आलो आता भुलेश्वर मंदिराला आणि तर चाललोय आम्ही आतमध्ये.
लास्ट टाइम पण मी गेली.
खूप वर्षांनी, ऑलमोस्ट किती वर्षाने गौरी येतोय आम्ही, दोन वर्षानंतर आता आलोय.
दोन दोन वर्षांनी येतात योगेंद्र आणि
इथे आला तर आमचं गौरी म्हणजे गौरी नेहमी इथे येते आणि इथे अशा पंत्या लावतो आम्ही.
याच्यात पण आहेत बाकी. तीळ दे ना मला.
आपल्या दिव्यांमध्ये तीळ आणि याच्या बोनूच्या ह्याच्यामध्ये तीळ का नाही?
तो लहान आहे ना.
मग तीळ टाकायचे नसतात काय मग?
आईला विचार हा प्रश्न.
आपण विचारूया, कारण
काकी नाही म्हटलं.
माझं चुकलं तर बोल.
काकींनी सांगितलं की ह्यामध्ये तीळ टाकायचे. याच्यामध्ये आम्ही आता तीळ टाकले सगळे आणि याच्यामध्ये तीळ नाही, तीळ आणि तांदूळ.
तीळ आणि तांदूळ टाकणे सांगितलं.
तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की का असं करतात. मी गेल्यावर आईनं विचारणारच आहे,
आईने मला सांगितलेलं, पण आता लक्षात नाही.
पण आम्ही गेल्यावर आईने विचारणार, पण त्याआधी तुम्ही कमेंट करून मला कळवा की का असं करतात.
काळ्या
स्वतः सगळे आपापला दिवा पेटवतील. आता माधवीने माधवीचा दिवा घेतलेला आहे. गौरी
पप्पाला दे.
पप्पा तुझ्यासाठी.
येस, माचीस काढते ना.
बुंदा इथे ठेव.
नाही भेटले, दे माझी.
अब बोल मत, तेरी नीयत मुझे खराब लगती.
मला ते नको दे.
फाटफूट फाटफूट.
ठेव.
ते वातावरण अशा.
हे घे बाबा.
इथे इथे.
घातलं मी घातलं. हे बघ, हे घातलं. मी इथे घातलं.
हाय गाईज, यो गौरी जो शूट इकडेच झालेला काय?
काय
हो, ते हे करते ना ती, काय बोलतात त्याला, वो क्या बताते ती, रेन रिमाइंडर्स.
रॅन्डम रिमाइंडर.
ए कुठे झाली? ए, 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 अरे इकडून येशील तू, ये आरामात.
नका तिकडनं नका येऊ, इकडे या, या तुम्ही या, या वहिनी आहे मी इथे.
नाही नाही नको ये. सो आता आपला फोटोशूट वगैरे झालेला आहे आणि तुम्ही मस्तपैकी सनसेट बघत असाल. हा सनसेट इकडे सनसेट होतो आणि इथून मून येतो, बरोबर ना गौरी?
मागे पण
ॲट the time
moon येतो नाही, सनराईज आणि सनसेट होता इथे तुला पण.
हा मग तेच ना, इकडून मून येणार ना, म्हणजे दिसणार, सॉरी.
अरे मग सनसेट दिसतोय तो बघ.
सन्स
कुठे येतो? हा तो बघा, तो बघा.
हो देखो,
सारखं नाही बोर आहे
आईच्या गावात रोस्टेड bye.
Guys Bye bye guys.
इथं मला मारामारी नाही करायची.
चल चल हे जाऊया.
कोणाला काय बोलायचं अजून?
मी काय बोलू शकत नाही, तू रोस्ट हो गया बाबा.
आणि हा बघा, हा इकडे चंद्र बघा आणि इकडे सनसेट होणारा सूर्य बघा आणि हा इकडे मी शनी आहे. ह्यांची सगळ्यांची लावतो आता मी, बरोबर वाटत. काळ्या बोलतो का मला?
ए
काळं आहे, काळं आहे, काळं आहे.
ए मी नाही बोलली तुला,
माझी वाट लावणार.
कोण बोलले ते?
माझ्यापेक्षा गोरा तू आहेस इथे.
Thank you, thank you, love you.
माझ्या नावात काय माहिती तुका? सांग, बता बत बोलू बता, म्हणजे काय अर्थ सांग.
गौरेश महादेव.
हम्म.
आणि माझ्या नावात काय माहिती तुला? गौरी म्हणजे पार्वती. दोघे मिळून तुला चेचू.
आणि माझं नाव निनाद, नाद नाही.
अजून काय?
त्याची तुझ्या जिला त्याला बंधू अर्थातल्या माहिती.
या भाई बाप है, एक बाप के साथ है बस, एकटा बस मला बुन्नू भीड बिंदास तू.
काय बोलला?
तो एलियन टी शर्ट.
मित्रांनो सनसेटला बाईक बाईक करत आता आम्ही चाललोय वडापाव खायला आणि आणि आपण इकडेचा एक स्पेशल वडापाव आहे, तो आता आम्ही खायला चाललोय. गौरी कुठला वडापाव तो?
लाल भाजी वडापाव.
दस्तुरीचा.
कुठला?
दस्तुरीचा रे, मालवणला आलोय काय पण.
दस्तुरी, दस्तुरीचा वडापाव.
दस्तुरी दस्तुरी
तर बघूया वडापावची टेस्ट कशी आहे. गौरीने
जमीर उम्मी के आरपीएल टूर्नामेंट में।
स्किप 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 आहे.
काय काय
हे बायकोने नेऊन माझ्या नवऱ्याला
आजीचं माहेर
तर आजीचं माहेर आहे, तर आजीच्या माहेरी आलोय आम्ही वडापाव खायला.
नाही रे, इथून गेलं की मंडणगड.
नाही, अच्छा मंडणगड आहे, फाटक आहे, फाटक.
फाटक आहे, फाटक.
त्या फाटकाजवळ आलोय आणि इकडे मस्त वडापाव मिळतो असं गौरीने सांगितलंय. तर आता जाऊया वडापाव खायला.
आपण
काय
वन के काय ते एक लाख
काय पाहिजे काय पाहिजे बोल तू फक्त योगेश.
वडापावचं पेमेंट करू नकोस, काहीतरी मोठं खाणार तेव्हाच करायचं.
एक लाख झाल्यावर
ताजमध्ये नेणार तुला,
किधर?
एक लाख झाल्यावर
ताजमध्ये,
वन मिलियन, एक एक वन मिलियन झाल्यावर बघा, चेहरा बघून ठेवा.
ताजमध्ये तुला आणि माधवीला ताजमध्ये. म्हणजे का पण
लक्षात आहे.
अरे तू आला तर म्हणून येणारच ना.
मित्रांनो, गरम गरम वडापाव आलेले आहेत.
चार कसे तीनच.
वाव, ये
वडापाव खाओ भाई, कैसा लगा बताओ.
वडापाव मस्त. आत्ता आलोय आम्ही आजीकडे आणि आपल्या आजी कुठे आहे बघूया.
काय बंटी, आता आले आले लगेच ते सुरुवात केली काय?
तुझ्यासाठी.
आजी काय करते? आजी, आजी काय करते?
बघा काय करते आले. तुमची तयारी करतोय.
अरे उद्या उद्याची वटपौर्णिमेची तयारी.
हो मग, आणि तुम्हाला पाहिजे तो पण काढतोय.
आणि मग बंटीचं काय बघितलं की नाही आजी तू?
हा बंटी काय, तो बंटीच बंटी.
बंटी काय
हा तो बंटीच बंटी बरे आहे.
मग बंटीची वाजवायची घंटी आता काय?
काय बंटीला तर ते काय आईच काय ठेवणार नाही, म्हणजे चालू पड घरात.
मग
हा नाही रे, कुठेतरी असेल त्याच्या
मग
हे आपल्याला
नशिबात.
असेल ना
फणस मिळेल काय?
मग काय? हा
आपल्याला?
मग
कुठं तुला ते बघ किती आहे, तुला हवं तेवढं ने. किती नेणार आहे?
काय?
सो दिवसाच्या शेवटला आम्ही आजीला भेटलो, बरं वाटलं आजीला भेटून. सो हा Vlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.